महसूल विभागात भेडसावणाऱ्या समस्यांची सूची तयार करून किमान महिन्यातून एकदा तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी. समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना कराव्यात. प्रसंगी सामाजिक संस्थांचंही सहकार्य घेण्याच्या सूचना राज्याच्या महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी केल्या. इचलकरंजीतील प्रांत कार्यालयात झालेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. तलाठ्यांना गतीनं काम करण्यासाठी नवीन अत्याधुनिक लॅपटॉप आणि प्रिंटर देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
महसूल विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांचा पदभार स्वीकारल्यावर विकास खारगे इचलकरंजीत शनिवारी आले होते. त्यांनी प्रांत कार्यालय परिसरात वृक्षारोपण केलं आणि प्रांत कार्यालयातील कामकाजाची पाहणी करून संवाद साधला. त्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी बैठकीचा उद्देश विशद केला. प्रत्येक गाव, शहर स्वच्छ असलं पाहिजे यासाठी अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं. परिसरातील नृसिंहवाडी, खिद्रापूर, बाहुबली यासह धार्मिक आणि पर्यटन स्थळांच्या विकासाला प्राधान्य द्यावं. शासन स्तरावर किंवा विविध विभागात प्रस्ताव प्रलंबित असतील किंवा काही समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी मदत घ्या. महसूल विभाग शासनाचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे या विभागातील अडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी किमान महिन्यातून एकदा बैठक घ्यावी अशा सूचना केल्या. बैठकीला तहसीलदार सुशील बेलेकर, अनिलकुमार हेळकर, महेश खिलारी, महापालिकेतील अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, मुख्याधिकारी टीना गवळी उपस्थित होत्या.